मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा धाडसी निर्णय आम्ही घेतला आणि न्यायालयातही हे आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करू, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत दिली. पण आता हे आरक्षण दिल्यानंतरही काही जण समाजात तेढ, अराजकता आणि अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्यात जे कोणी सहभागी असतील त्यांची बिलकुल गय केली जाणार नाही. प्रत्येकानं आपापल्या मर्यादेत राहावं, असा स्पष्ट इशारा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला.
आंदोलनकर्त्यांनी कायदा हातात घेता येणार नाही. या कायद्यासमोर कोणी छोटा मोठा नाही, कायद्यासमोर सर्व समान आहे याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून मी कधीही काही इगो ठेवला नाही. कशाला जायचं, कशासाठी जायचं, हजारो आंदोलन झाली या राज्यामध्ये, तेव्हा अशा प्रकारचं कधीही कोणी वागलं नाही. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे. या आपल्यामुळे समाजाला त्रास होता कामा नये, कायदा सुव्यवस्था या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये याची दखल आणि नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि या सगळ्या मागे सरकार पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. आणि कुणाला वाटत असेल की सरकारला काही माहित नाही, परंतु सरकार, गृह विभाग या बाबतीमध्ये पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. ज्या मी पुन्हा एकदा सांगतो, या राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जे कोणी जबाबदार असतील त्यांना बिलकुल सरकार पाठीशी नाही, माफ करणार नाही.
मनोज जरांगे जोपर्यंत सच्चा कार्यकर्त्याच्या भूमिकेत होते तोपर्यंत आम्ही त्यांना सगळं सहकार्य केलं. त्यांच्या मागण्या सतत बदलत राहिल्या तरी आम्ही त्या मान्य केल्या. पण आता त्यांच्या वक्तव्यांमध्ये राजकारण घुसल्याचं दिसतं. त्यांचा बोलवता धनी कोण याबद्दल काही माहिती आमच्याकडे आहे. योग्य वेळी आम्ही पर्दाफाश करू, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुंबईतला सागर हा माझा बंगला सरकारी बंगला आहे. त्या बंगल्यावर कोणीही येऊ शकतं, पण मनोज जरांगे जे बोलत आहेत आणि जे आरोप करत आहेत ते पूर्णपणे निरा निराधार आणि बिनबुडाचे आहेत, हे त्यांना स्वतःलाही माहिती आहे. त्यामुळे अशा आरोपांना मी किंमत देत नाही, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. मराठा समाजासाठी मी काय काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. याआधी मी मुख्यमंत्री असताना न्यायालयात मराठा आरक्षण टिकलं, पण नंतरच्या मुख्यमंत्र्यांना ते सर्वोच्च न्यायालयात टिकवता आलं नाही, हे देखील सगळ्यांना माहिती आहे, असं फडणवीस म्हणाले.
कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, त्यांना देखील माहिती आहे.
मराठा समाजाकरता मी काय केलं, मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं आणि मराठा समाजालाही माहिती आहे. आज जी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना आशेचं स्थान आहे, त्याची सुरुवात मी केली आहे. त्याच्या सगळ्या योजनांची सुरुवात मी केली आहे आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या सगळ्या योजना अधिक सुदृढ केल्या आहेत, त्या योजनांमध्ये वाढ केलेली आहे. मराठा आरक्षण मी हायकोर्टात देखील टिकवलं, जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात देखील टिकवलं.
आतापर्यंत उद्धव ठाकरे आणि शरद पवार जे बोलत होते तेच जरांगे यांनी का बोलावं, हा माझ्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन होणार नसेल तर पोलिसांना योग्य ती कारवाई करावीच लागेल, असंही फडणवीसांनी सांगितलं.